नमस्कार मित्रांनो, माझ्या एका ॲडव्हेंचरनी भरल्या न्यू ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर आज आम्ही जाणार आहे पुण्याहून अवघ्या 47 किलोमीटरच्या अंतरावर स्थित असलेले किल्ले राजगड पाहण्यासाठी. तुम्हाला तिथलं व्ह्यू काय आहे ते सर्व दाखवणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो, तुम्हाला सर्व काही गड किल्ला पूर्ण सर्व बघायला भेटणार आहे. तर माझ्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. तर आता आपण सुरू करू.
मित्रांनो, राजगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. राजगड किल्ल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात व भोर गावाच्या वायव्य 24 किलोमीटर अंतरावर निळा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यामध्ये बेचक्या मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोजक्याच ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम आणि त्याचा बालेकिल्ला बराच मोठा आहे. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. राजगडाला 3 माच्या व एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 1394 मीटर आहे. दुर्गराज राजगड त्याच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगडाच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेले बालेकिल्ला म्हणजेच पृथ्वीने स्वर्गावर स्वारी केलेली होय. राजगड किल्ला इसवी सनाच्या पहिल्या शतकातला आहे. या मुरुंबदेवाच्या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन राजा, ज्यांनी युद्धात शतकांना हरून इसवी सन 76 साली स्वतःच्या नावांचे शक सुरू केले, त्यानेच 8 वर्षापूर्वी इसवी सन 70 साली ह्या मुरुंबदेवाच्या डोंगराला सुंदर व उंचपुरा राजगड किल्ला बांधला. बहुधा सन 1645 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव राजगड ठेवले.
मित्रांनो, राजगडाची माहिती तर संपलेली नाही मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये भरपूर काय दाखवलं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन, ट्रेकिंग वगैरे सर्व काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो, राजगडाच्या पायथ्याशी मी पोहोचलो आहे. गडावरती जाण्यासाठी काही काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. तुमच्याकडे एक चांगला सोलचा शूज पाहिजे, कारण तो गडावरती ट्रेकिंग करण्यासाठी तो आपल्याला ग्रीप देईल. आणि गडावरती तुम्ही जेवण वगैरे आणला तर खूप चांगलं आहे, कारण इथं जेवण वगैरे खूप महाग आहे मित्रांनो. पाणी बॉटल गडावरती 40 रुपयाला एक बाटली आहे मित्रांनो. आणि ते नेटवर्कचा पण खूप इश्यू आहे मित्रांनो. तुम्ही शक्यतो कॅश तुमच्यासोबत ठेवा.
मित्रांनो, आमची ट्रॅकिंग सुरू झालेली आहे.
धावलं का उशीर झाला
ए भैया चल,
पहिले तर हे गेलं काय एवढं बारीक असतो मुंगूस मुंगूस मुंगूसच्या मागं होता.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. अरे जरा जोश दिखा बल्लू.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पांढरा शर्ट घालून हवा करतोय.
ए याला लगेच दम लागलाय, टाकलं लगेच टाकला.
नाही हो ना दगड
अरे हालतोय कॅमेरा लय. टाकला का नाही?
हो आहे.
चल मित्रांनो, आपल्याला इथं जायचंय. इथं इथं राजगड. मित्रांनो, निम्मी ट्रेकिंग पार झालेली आमची. बाले किल्ला इकडे वाटतं मला. अशी एकदम सुंदर अशी वाट लागलेली आहे आम्हाला, खूप मजा यायला लागली. अभी भैया अपन है ना 30% है अभी तक, अभी 70% जाने का अपने को.
बस
हाँ वो लोग ऊपर जाने का भैया अपने को.
इथे रास्ता जाने का किधर? रास्ता पे जाने इधर यही वापस
ये वाला वापस. हाँ ये वापस. ये तो बहुत बड़ा है. <laughs> दूसरी तरफ है ना, एक आदमी आता है तो एक आदमी उधर रुकता है.
होय.
हाँ ये बहुत बड़ा है. श्री ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज.
प्रेम कुठे गेला?
इथं खरं सेल्फी घ्यायची होती. चल काय बे.
आणि चला चला, नो टाइम पास.
थांबे बघ कसलं भारी आहे.
भाऊ सगळंच भारी आहे दादा, सगळंच भारी आहे. चल चल चल.
हा ना. अरे चल ना, आता पाला
ही वाट जरी वळणाची बळी होऊ दे हिमतीला. अभी भैया ट्रेकिंग का मजा आ रहा है.
क्या है प्रदीप? बरोबर. अरे नको मी यायला जाशील.
ए चला रे, काय बसले तुम्ही?
ए थांब ना, कुठं जायचं काय आता?
प्रदीप चल ना.
हा चल ना, आलो ना मी.
चल मी निघतोय पुढे.
थोडीशी सावकाशी उतरांत उतरांत
काय करतो? कशी आहे ट्रेकिंग? प्रेम भाई पद्या हे इथं आहे मी.
पप्पी दे, पप्पी दे.
चल चल चल
ए, इथे सपोर्ट आहे, इथे सपोर्ट आहे सांग. ए, ऐक ना.
दादा एक मिनिट.
ए, ऐका, इथे सपोर्ट नाही काय? काय सपोर्ट?
हो हो हो, रुक रुक. एकदम चांगला असा रस्ता लागला इथून. वा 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 वा.
इतना ठंडा लग रहा है भाई, ऐसा रहे तो आराम से आदमी जाएगा।
हाँ ना, ये देख भाई, इधर से बारिश का पानी आता है, देख इधर से, इधर जब ऊपर से पानी गिरता है ना तो ये सब इधर से नीचे जाता है.
इधर से आदमी नहाने के लिए जाते हैं,
लेकिन अब बहुत मजा आ रहा है इधर. <laughs> हाँ ट्रैकिंग बहुत अच्छी चल रही है इधर से.
जाने का ना. चलो भैया आजा.
चल भैया.
ए प्रदीप,
प्रदीप काय आवाज येत नाही. चिका चिका चिका.
भाई ना थोडा भाई कडक
येते येते येते. ये लवकर ये, चल ये.
दरवाजा आहे पुढं. चल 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 ये प्रदीप ये. एकदम खतरनाक असा नजारा तुमच्या समोर घेऊन आले SK vlogs. Public इकडून यायली, असं वर जायचंय. आणि हा SK तुम्ही बघू शकता, हा थकत नाही, हा काहीतरी घेऊन आलाय. 2 मिनिटं पिऊन आला.
बोरमिटा नाही भाऊ, लिंबू सरबत पिऊन आलोय.
खाली काकूंनी त्याला निंबू सरबत दिलं, 10 रुपयाचा ग्लास म्हणून 15 रुपये देऊन आला हा. Subscribe this channel SK vlogs, आपल्या सेवेत तत्पर.
गुप्त दरवाजा मार्गे सुवेळा माची गुंजवण्या गावातून एक वाट जंगलातून गुप्त दरवाजा मार्गे सुवेळा माचीवर येते. या वाटने गडावर चढण्यासाठी सुमारे 3 तास लागतात. मित्रांनो, हे जे तुम्ही समोर पाहता हे आहे पद्मावती तलाव. गुप्त दरवाजाकडून पद्मावती माचीवर आल्यावर समोरच एक सुबक बांधणीचा विस्तार असा तलाव आढळतो. तलावाच्या भिंती अजूनही शाबूत आहेत. तलावात जाण्यासाठी त्याच्या भिंतीतच एक कमान तयार केलेली आहे. तलावात सध्या गाळगोटा प्रमाणात साचला आहे. पद्मावती देवीच्या मंदिरासमोरच पार्श्वभूमुख असे रामेश्वर मंदिर आहे. मंदिरातील शिवलिंग शिवाजीकालीन आहे. मंदिरात असणारी मारुतीची मूर्ती दक्षिणमुखी आहे.
मित्रांनो, आम्ही निघत आहोत पद्मावती मंदिराकडे. 2002 मध्ये या मंदिराची जीर्णोद्धार झाला आहे. श्री छत्रपती शिवाजीराजांनी किल्ले मुरुमदेवाचा राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे असलेल्या जागेवर पद्मावती देवीचे मंदिर बांधले असा उल्लेख आढळतो. सध्या मंदिरात आपल्या 3 मूर्ती दिसतात. मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापित केलेली आहे. त्याच्या उजव्या बाजूला लहान मूर्ती शिवाजी महाराजांनी स्थापित केलेली आहे. या दोन मूर्त्यामध्ये पारेकरांच्या देवळ्या आहेत. शेंदूर फासली तांदळा म्हणजे पद्मावती देवीची मूर्ती आहे. या मंदिरात सध्या 20-30 जणांना राहता येते. मंदिराच्या बाजूस पाण्याचे टाके आहेत, त्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. पद्मावती मंदिराच्या समोरच अमात्य सोनपंत डबरी यांची समाधी आहे. सुवेळा माचीच्या दुसऱ्या टप्प्याने जाणाऱ्या वाटेच्या उजवीकडील वळणावर आपल्याला पाण्याचे काही टाके दिसतात. पुढे रामेश्वर मंदिराचे काही अवशेष आहेत. या रामेश्वर मंदिरात शिवलिंग, भग्रनंदी असे यक्षमूर्ती असे शिल्पे आढळतात. या रामेश्वर मंदिराच्या वरील बाजूस शिलाखंडावर गणेशाची प्रतिमा, पार्वती, शिवलिंग असे शिल्पे आहेत. तेथून थोडेसे पुढे गेल्यावर काळेश्वरी बुरुज आहे. तेथे गटात एक गुप्त दरवाजा देखील आढळतो. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्यांनी वर जाताना उजवीकडे राजवाड्याचे काही अवशेष दिसतात. या राजवाड्यामध्ये एक तलाव आहे. राजवाड्यापासून थोडेसे पुढे गेल्यावर अंबरखाना लागतो. त्याच्या थोडेसे पुढे सदर आहे. सदरेच्या समोर दारूचे कोटर आहेत. सदर ही गडावरची सर्वात महत्त्वाची अशी वास्तू आहे. या वाड्याच्या सभोवतालच्या 25 एकरात महाराजांनी बागही तयार केली, त्यास शिवबाग असे म्हणत. पूर्वी या सदरेचे ओटीच्या कडेस मधल्या उखाणात एक जुना गलीचा व त्यावर ओढ ठेवलेले असे. अनेक इतिहास तज्ज्ञांचे असे मत आहे की ही सदर नसून तटसरनोबताचे घर आहे. पाली दरवाजाने मार्ग पाली गावातून येतो. हा मार्ग फार प्रशस्त असून चढण्यासाठी पायऱ्या खोलल्या आहेत. पाली दरवाजाचे पहिले प्रवेशद्वार भरपूर उंचीचे आणि रुंदीचे आहे. त्याहून हत्ती सुद्धा अंबरसहित आत येऊ शकतो.
मित्रांनो, किल्ल्याचं काम चालू आहे. त्यांची पद्धत बघा तुम्ही, दगड कशी घेऊन चाललेत, जेणेकरून की आपल्याला अंगावरती लोड नको पडाय म्हणून. टेक्निकली भारी वापरली रे.
इकडे ना, इकडे मशीन दाखवा आता.
चुन्याची मशीन आहे ना ती. थांब थांब थांब. हे चुना आहे ना.
हे पण दाखवा.
मित्रांनो, गडाचं काम चालू आहे, हे त्यांना लक्षात ठेवा. बाले किल्ल्याच्या दिशेने आम्ही जात आहोत.
मधुमक्खी का छत्ता.
जा जल्दी जा, वहां पे रुक जाओ जहाँ पे आप.
हा प्रदीप लवकर ये. चढ चढ चढ, पूर्ण तिथपर्यंत जायचंय. पद्या पद्या चल लवकर.
अरे आपली बाटली,
अरे आपली बाटली.
अशी ठेवली का?
ए थांब थांब, साईडला थांब.
कडक हा भाऊ. हे व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे, चांगले.
मी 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 मी
आवडलं भाऊ.
मित्रा इथं थांबतो वरती मोकळ्या जागेत, वरचे सगळे खाली येतं.
घाबरू नको रे बाबा.
चले.
या या आयुष्य.
आता एक मिनिट.
हळूहळू जा.
राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला होय. बालेकिल्ल्याकडे जाताना रस्ता कठीण आणि रुंद आहे. चढ संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असे म्हणतात. आजही दरवाजा चांगल्या स्थितीमध्ये आहे. कोणत्याही मानवानी अशा प्रकारची वास्तुरचना यापूर्वी केलेली नाहीये. प्रवेशद्वाराची उंची 6 मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ, स्वस्तिक अशी शुभचिन्हे कोरलेले आहेत. बालेकिल्ल्याला साधारणतः 1.5 मीटरची उंचीची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुज ठेवलेले आहेत. दरवाजातून आत गेल्यावर समोरच जननी मंदिराचे आपणास दर्शन होते. तेथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागते. तळ्याच्या समोरच उत्तर बुरुज आहे. तेथून पद्मावती माची आणि इतर सर्व परिसर दिसून येतो. बुरुजाच्या खालून एक पाऊलवाट बालेकिल्ल्यावर येते. आता मात्र ती वाट एक मोठ्या शिलाखंड टाकून ती बंद केलेली आहे. ही वाट ज्या बुरुजावर येते त्या बुरुजाला उत्तर बुरुज असे म्हणतात. तेथून संपूर्ण राजगडाचा घेरा आपल्या लक्षात येतो. या उत्तर बुरुजाच्या बाजूस ब्रह्मश्री ऋषींचे मंदिर आहे. याशिवाय बालेकिल्ल्यावर काही भग्न अवस्थेतील इमारती, चौथरे, वाड्यांचे अवशेष आढळतात.
मित्रांनो, राजगडावर पण भगवा फडकला मी. हे भैया,
राजगड किल्ला संपूर्ण पाहण्यासाठी साधारणतः 2 दिवस लागतात. गडावरून तोरणागड, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिडा, रायरेश्वर आणि लोहगड, विसापूर हे किल्ले दिसून येतात.
राजवाड्याचे अवशेष आहेत मित्रांनो सगळे. फक्त आता अवशेष राहिले, बाकी सगळं आता काहीच नाही. ही राजवाडा आहे पूर्ण.
मित्रांनो, आम्ही निघत आहोत सुवेळा माचीकडे. पद्मावती तलावाच्या बाजूस वर गेले की रामेश्वर मंदिर आणि पद्मावती मंदिर आहे. तिथून थोडेसे वर आले की एक तिठा आहे. त्यातील एक रस्ता सरळ बालेकिल्ल्याकडे, एक डावीकडून सुवेळा माचीकडे आणि तिसरा रस्ता उजवीकडे संजीवनी माचीकडे जातो. चिलखत बुरुज अशी चिलखत तटबंदी ही गडाच्या दोन्ही माच्यांचे वैशिष्ट्य आहे. थोडा उजवीकडील पाली दरवाजा गडावरील यायलाही तुलनेने सोपी वाट आहे. बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी बालेकिल्ल्यालाच वळसा घालून एक ठिकाण थोडीशी अवघड आणि उभी चढ चढावी लागते. बालेकिल्ल्याचा महादरवाजा अजूनही दणकट आहे. वर चंद्रतळे आणि एक ब्रह्मश्री मंदिर आहे. सुवेळा माचीवरून सूर्योदयाचे पाहणे ही दुर्ग भटक्यांसाठी एक पर्वणीच असते.
कसं आहे राजगडाचा व्ह्यू? खतरनाक व्ह्यू, सकाळपासून या क्षणाची वाट बघत होतो आपण सकाळपासून.
खतरनाक.
आज तो दिवस आलाय आणि तो क्षण पण आज आला.
कडक.
सुवेळा माचीच्या बांधणीनंतर शिवाजी महाराजांनी या माचीचे बांधकाम करण्यास सुरुवात केली. माचीची एकूण लांबी 2.5 किलोमीटर आहे. ही माची सुद्धा 3 टप्प्यामध्ये बांधलेली आहे. संजीवनी माचीवर घरांचे अवशेष आजही अस्तित्वात आहेत. माचीच्या प्रत्येक टप्प्यास चिलखत बुरुज आहेत. पहिला टप्पा खाली उतरून उत्तरेस वळून तटालागत थोडेसे मार्ग चालत गेल्यावर 3 तिहारी बांधणी बुरुज लागतात. या तिन्ही बुरुजावर शिवाजी महाराजांच्या काळात प्रचंड मोठ्या तोफा ठेवल्या जायच्या. या माचीवर अनेक पाण्याचे टाके आहेत. या माचीला एकूण 19 बुरुज आहेत. माचीला भुयारी परेकोट योजना केली गेली आहे. या भुयारातून बाहेरील तटबंदीकडे येण्यासाठी दिंडांची व्यवस्था केली गेली आहे. संजीवनी माचीवर आळू दरवाजाने सुद्धा येता येते. आळू दरवाजापासून राजगडाचे वैशिष्ट्य असलेले चिलखत तटबंदी दुतर्फा चालू होती. दोन्ही तटांमधील अंतर अर्धा पाऊल मीटर असून खोली सुमारे 6 ते 7 मीटरच्या या भागात बुरुजांच्या चिलखतात उतरण्यासाठी पायऱ्यांच्या दिंड्या आहेत. तसेच नाळेतून येण्यासाठी दगडी सोपान आहेत. माचीवर तटबंदी काही जागी प्रातर्विधनीचे ठिकाण आढळतात. दुहेरी तटबंदीचे शेवटी लढ्या बुरुज असे यांचा उपयोग दूरवर नजर ठेवण्यासाठी होत असे. तोरणा ते राजगड हे अंतर या मार्गे जवळच आहे.
गाडी स्टार्ट कर, गाडी स्टार्ट. चल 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 चल, गाडी स्टार्ट. अयो लागलं. ये बाबा, उई मा, खाली खाली कसं जातो भैया तू आता? ये बापरे.
कोण कोण आहे रे आपली गँग आहे का?
अच्छे भाई, कोई बुड्ढा कोई औरत भी नहीं है.
अरे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव. हे जोश पाहिजे मला तुमच्या अंगातला, मला पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला राजगडाचा व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा व ट्रेकिंग पण कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा व माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.